Satara जिल्ह्यातील वाईपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर धोम धरणाच्या निसर्गरम्य परिसरात त्याच नावाच्या गावी साधारणपणे पेशवे काळात उभारले गेलेले लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. धोम धरण व हे मंदिर एवढं सुंदर आहे की या ठिकाणी आल्यावर आपला पाय निघत नाही. वाईतील सर्व लोक त्या भागाला महाभारतात फार महत्त्व होतं असं सांगतात. विराट राजाची विराट नगरी म्हणून वाईची ओळख होती. वाळकी व कृष्णा या दोन नद्यांच्या ज्या ठिकाणी संगम होतो त्या संगमावर धोम नावाचे टुमदार निसर्गरम्य गाव आहे. एका बाजूला पांडवगड, एका बाजूला केंजळगड, तर धरणाच्या जवळ एका बाजूला कमळगड, या सर्व गडांच्या कुशीमध्ये धोम गाव लपले आहे. धोम गावावर निसर्गाची एवढी कृपा आहे की साऱ्या बाजूनी डोंगररांगा व हिरवागार परिसर. पर्यटकांचे गावच्या बाजूने वाहणारी कृष्णा नदी व त्यावर बांधलेले धरण हे पाहूनच मन भरतं.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर मामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत नरसिंह मंदिर धोम या ठिकाणी. वाईपासून 10 किलोमीटर अंतरावर हे नरसिंहाचं मंदिर आहे. तर त्याचबरोबर महादेवांचं पण मंदिर आहे. धोम येथे एक धरण आहे. त्या धोम धरणाच्या बाजूलाच हे धोम गाव वसलेलं आहे. इथं कृष्णा आणि वाळकी नदीचा संगम होतो. हे द्विसंगम क्षेत्र आहे आणि नरसिंह मंदिर आणि महादेवाचं आतमध्ये मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे, खूप शांतता असते. कधीतरी नक्की भेट द्या या मंदिराला. तर वाईला मंदिराचं शहर म्हणूनही ओळखलं जातं. वेगवेगळी मंदिरं वाईमध्ये आहेत. वाईपासूनच काही अंतरावर मेनवलीपासून आपण पुढे आलो की धोम लागतं. धोम गावात आल्यानंतर कोणालाही जर विचारलं तरी नरसिंह मंदिर कोणीही सांगतं. खूप जागृत देवस्थान आहे. सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या समोरच एक पुष्करणी आहे. कासवाच्या आकाराची पुष्करणी आहे व त्यावर नंदी आहेत, नंदी विराजमान आहेत. त्याबरोबर भव्य असा नंदी मंडप बाजूला आहे. ती पुष्करणी पाहताना कोरलेलं बांधकाम जे आहे दगडामध्ये ते अतिशय उत्तम आहे. खूप सुंदर वाटतं तिकडे पाहिल्यानंतर. तर आपण तेही पाहणार आहोत. व मंदिराच्या पाठीमागे आपण महादेवांच्या मंदिराच्या पाठीमागे आलो की तिकडे एक नागदेवताचं पण दगडामध्ये कोरलेली एक मूर्ती आहे. खूप सुंदर वाटते ती पण, रेखीव आणि खूप सुंदर वाटते. तर ती पण आपण पाहणार आहोत. तर मंदिराचा आजूबाजूचा परिसरही पाहणार आहोत. भक्कम अशी तटबंदी इकडे आपल्याला पाहता येते. तर गाव आहे निसर्गाच्या सानिध्यातलं हे सुंदर असं गाव आहे. तर ते पण आपण पाहणार आहोत आणि आजूबाजूचा परिसर पाहूया. चला मित्रांनो.
आणि मित्रांनो, आज माझ्याबरोबर आहे विघ्नेश, माझा भाचा. प्रत्येक वेळी माझ्याबरोबर असतो. गड किल्ल्यावर आम्ही जेव्हा जात असतो तेव्हा असतो. आणि आज आम्ही वाई
मध्ये आल्यानंतर हे मंदिर पाहण्यासाठी विघ्नेशला चल म्हणलं तर लगेच तयार झाला. नेहमी तत्पर व्यक्तिमत्व आहे, नेहमी माझ्या बरोबर असतात. तर विघ्नेश, चला मग बघायचं मंदिर, चला.
पुराण काळात धौम्य ऋषींचे वास्तव्य होते म्हणून या गावाला धोमगाव म्हणतात. धोम गावात सिद्धेश्वर महादेवांचं सुंदर मंदिर आहे. त्याचे आवार बंदिस्त असून शिवालय म्हणजे शिवपंचायतन आहे. मंदिर पाषाणामध्ये असून ते पाहत असताना समोरचा नंदी पाहिल्यावर आश्चर्य वाटते. नंदी पाषाणात कोरलेला सुबक आणि रेखीव व देखणा आहे. मंडळी, भगवान नरसिंह कोण होते ते आपण पाहू. भगवान विष्णूचा चौथा अवतार नरसिंह हा अर्धपुरुष अर्धसिंह अवतार होता, ज्याने हिरण्यकश्यपू राक्षसाचा नाश केला. या मंदिरात त्यांची पत्नी देवी लक्ष्मी, संपत्ती आणि समृद्धीची देवता यांच्यासोबत पूजा केली जाते. लक्ष्मी नरसिंह म्हणून ओळखले जाणारे हे रूप शक्ती आणि करुणेचे संतुलन दर्शवते. सिद्धेश्वर आणि लक्ष्मी नरसिंह मंदिरे ही केवळ प्रार्थना स्थळे नाहीत, ती पुढील गोष्टींची प्रतीके आहेत. त्यामुळे या ठिकाणी जायला हवे. म्हणजेच पिढ्यानपिढ्या चालत आलेली श्रद्धा, दगडात जतन केलेला वारसा आणि संस्कृती, साधेपणात आढळणारी शांती. या नंदीची रचना फार कल्पना करून उभारली आहे. हा नंदी महादेव मंदिर व नरसिंह मंदिर यांच्या मधोमध आहे. एका कमळाच्या आकृतीच्या पुष्करणीची योजना करून त्यामध्ये बरोबर मध्यभागी 2.5 मीटर लांबीच्या दगडी कासवाची निर्मिती करून त्याच्या पाठीवर नंदी उभारला आहे. त्याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे पुष्करणीमध्ये पाणी सोडले जाते तेव्हा कासव त्या पाण्यात नंदीला घेऊन तरंगत असल्याचा भास होतो. ऊन आणि पाऊस यापासून रक्षण होण्यासाठी सुंदर असा नंदी मंडप बांधला आहे. नंदी मंडपासमोर सिद्धेश्वर महादेवांचं मंदिर आहे. काही पायऱ्या उतरून आपण मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करतो. देवांचे देव महादेव भोलेबाबा यांच्या शिवलिंगाचे दर्शन घेता येते. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मंदिरे ही महादेवांची आहेत. प्रत्येक गड किल्ल्यावर महादेवांचं मंदिर आपल्याला नक्की पाहता येतं. तसेच प्रत्येक गावी महादेवांचं मंदिर हे असतंच. निसर्गरम्य व शांत परिसरात वसलेल्या त्या शिवपंचायतनामध्ये प्रदक्षिणा मार्गावर सूर्य, गणपती बाप्पा, महालक्ष्मी आणि श्री विष्णू या देवतांची छोटी सुंदर रेखीव पुरातन मंदिरे आहेत. महादेव मंदिराच्या समोर एका अष्टकोनी जोत्यावर श्री नरहर नरसिंह मंदिर उभारले गेले आहे. मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या चढून वर जावे लागते. पूर्व आणि पश्चिम दिशेला दोन्ही बाजूस नरसिंहाच्या दोन मूर्ती आहेत. पूर्वेकडील मूर्ती हिरण्यकश्यपू याचा वध करण्यासाठी, तर दुसरी पश्चिमेकडील नरसिंह मूर्तीच्या मांडीवर साक्षात लक्ष्मी वसलेली आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे नरसिंहाचे दोन्ही हात गुडघ्यावर टेकले आहेत. वरील उजव्या हातास कमळ, डाव्या हातात शंख, गर्जनेसाठी उघडलेले मुख, त्यात वरील आणि खालील जबड्यात 8 दात व बाहेर आलेली जीभ हे पाहून मूर्ती जिवंत वाटते. नरसिंह जयंतीचा उत्सव वैशाख शुद्ध दशमीला मोठ्या प्रमाणात येथे साजरा केला जातो. त्या उत्सवाचा रथ देखील या ठिकाणी आपल्याला पाहता येतो. महाबळेश्वर पाचगणी फिरायला अनेक पर्यटक येतात. अनेक पर्यटक वाईवरून जातात. काही जण महागणपती, मेणवली घाट आणि नाना फडणवीसांचा वाडा पाहून महाबळेश्वरला जातात. पण त्याचबरोबर आपण या मंदिरात जाऊन मंदिराचा परिसर व मंदिराची बांधणी आणि पुष्करणीवरील नंदी महाराज हे पाहण्यासाठी व धोम सारख्या सुंदर गाव पाहण्यासाठी आपण इथे भेट देऊ शकता. तुम्ही आध्यात्मिक साधक असाल, इतिहासप्रेमी असाल किंवा शहरापासून शांततेच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी योग्य ठिकाण हे मंदिर. शांत वातावरण, मन शुद्ध करण्याचे सर्वोत्तम ठिकाण म्हणजे हे धोममधील सुंदर असं मंदिर. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.